3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर, GR आला. होय, किती शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे ती आपण सविस्तर पाहणार आहोत. तर राज्यात धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जून 2025 व जुलै 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा 17 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. आता शासन निर्णय पाहूया आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांची संख्या किती आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शासन निर्णय असा आहे की जून 2025 व जुलै 2025 या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव आणि पुणे विभागातील सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता आता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 88,96,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता हा जो निधी आहे हा DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळं तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण जिल्ह्याचे नावं आणि कालावधी, बाधित शेतकरी संख्या, बाधित क्षेत्र हेक्टर किती आणि निधी किती ते आपण पाहणार आहोत. जिल्हा आहे धाराशिव, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर जुलैमध्ये कोल्हापूर आणखीन आहे. म्हणजे जून 2025 आणि जुलै 2025 महिन्याची ही भरपाई आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण पाहू शकता, एकूण 3 जिल्ह्याचे 1295 शेतकऱ्यांना या ठिकाणी हा लाभ दिला जाणार आहे. हेक्टर दिलेला आहे टोटल 509.62 आणि निधी जो आहे 88 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यात अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.